जिल्हा काँग्रेस कमिटी तसेच तालुका काँग्रेस कमिटी तुळजापूरच्या वतीनं आज माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंदजी पाटील साहेब, तसेच दत्तात्रयजी भरणे कृषी मंत्री साहेबांना तहसीलदारांमार्फत या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की धाराशिवमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि तुळजापूर तालुक्यामध्ये सोयाबीन, उडीद, तूर, ऊस, कांदा अशा सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये सरासरीपेक्षा म्हणजे मला वाटतं की वीस टक्के सुद्धा उत्पादन हातात ये- शेतकऱ्याच्या येणार नाही. शंभर टक्के नुकसान शेतकऱ्यांचं म्हणजे पीक वाया गेलेलं आहे. आपण प्रमुख मागणी केलेली आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये, जसं पंजाब सरकारनं या ठिकाणी मदत केलेली आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी, फळबागांना एक लाख रुपये हेक्टरी मदत करावी, सरसकट पीक विमा देण्यात यावा, ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, तसेच कर्ज संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी करण्यात यावी म्हणून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या पंधरा दिवसात जर सरकारनं या ठिकाणी या निवेदनाची दखल नाही घेतली, काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा मी इशारा या ठिकाणी मी प्रशासनाला आणि या सरकारला या ठिकाणी देत आहे.